नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय आजचा बाजार कशा पद्धतीनं भरलाय. सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी माऊली. तर मित्रांनो, कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. मित्रांनो, जो कोणी वारीपर्यंत पोहोचला नाही त्यांची वारी पोहोचून जाईल या ठिकाणी. मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा. चॅनलच्या माध्यमातून आपण पहिल्या वेताच्या असतील, दुसऱ्या वेताच्या पार्ट्या म्हशी, संपूर्ण रेड्यांची माहिती असे संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच आपल्याला घरबसल्या संपूर्ण आठवड्याचा म्हैस बाजार असेल, बैल बाजार असेल, कालवड बाजार असेल, खिल्लार गायींचा बाजार असेल, कालवडींचा शेळी मेंढी बाजार असे संपूर्ण बाजार आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण कव्हर करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. जास्तीचा वेळ न घालवता आपण त्या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. हो, तुमच्याकडले. नमस्कार, कुठल्या गावचं?
पटवर्धन कुरवली.
कुठलं?
पटवर्धन कुरवली. कुरवली.
बा, किती वेळ आहे म्हैसाई?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेत आहे. पहिल्या वेताला किती चालले दुधाला?
4-4.5 लिटर एका टायमाला.
4 4.5. कुठल्या बेडचे?
गवळारू.
गावळारू पंढरपुरे.
पंढरपुरी.
शिंगाळू म्हैस आहे.
शिंगोळ.
मित्रांनो, शिंगाळू म्हैस आहे. दाताला संपले का भया?
सायदा ते.
दाताला बघू शकताय साय दाती असं मालकाचं म्हणणं आहे. कडदात अजून चालू आहेत. कडदात पाडल्यात पण पडल्यात.
पडलं.
बैल नाही कडदात पडल्यात मित्रांनो.
कशा टावणीत असतं.
कडदात चालू आहे. म्हैस एकदम टॉप क्वालिटीची पंढरपुरी म्हैस आहे. दादा पळते का?
गाडी माग.
पळवले का? नक्की पळवून देणार का?
होय.
जर कोणाला समजा आवडली तर पळवून देणार.
हा.
किती किंमत सांगताय?
1,40,000.
1,40,000. दूध किती देते म्हणला?
4-4 लिटर.
बर, एका टायमाला 4 लिटर, दोन्ही टायमाला 8 लिटर दूध आहे.
हो.
बरं, फायनल द्यायची किंमत काय?
फायनल 1.25 लाखाला द्यायची बा.
1.25 लाख आल्या सोडायची. तर मित्रांनो, बघू शकताय 1.25 लाख आला का द्यायची. ठीक, मोबाईल नंबर द्या तुमचा.
9011.
9011.
75 27 68.
27 ठीक आहे, धन्यवाद दादा.
68.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कचरेवाडी.
कचरेवाडी, मंगळवेढा तालुका.
हां.
बर, किती वेळ आहे म्हैसाई?
तिसरे येत आहे.
आता दुसऱ्यांदा खाली झाली.
हां.
दाताला संपली आहे.
संपले. हां.
किती दूध चालू आहे आता?
3-3 लिटर आहे.
एका टायमाला 3 लिटर. कुठल्या ब्रीडमध्ये येते?
साधे आपले येते क्रॉसमध्ये.
साधे.
हां.
बर, मित्रांनो बघू शकताय 3-3 लिटर म्हशीला दूध आहे. गावठी म्हैस आहे ना?
हां.
बर, बघू खाली काय हो?
हाले.
खाली आहे का?
हां.
बर, किती किंमत सांगताय?
70,000. 70.
70 आहे त्या बाजार तसं?
हां. आहेत आहेत, कमी जास्त होईल की.
हां, किती होईल?
आहे 4,000 2,000. 62ला मागते ते 63ला.
63ला मागले.
बर, हे कशाला पैसे मोजताय? विकले?
ते दुसऱ्या म्हशी.
ती पलीकडे विकली?
हां.
कितीला विकले?
60ला.
60ला दिली का? यायला झाली का कसं?
हे झाले.
किती दिवस बाकी आहेत?
10-15 दिवस.
15 दिवस बाकी आहेत. बा, किती वेळात येईल?
दुसऱ्या.
दुसऱ्या जरा येतात यापाशी दोन महिने. कोणी घेतले?
आम्हीच घेतली.
बरं, तर मित्रांनो बघू शकताय. तुम्ही घेतले काय?
नाही नाही, दिले.
दिले?
दुसऱ्या दिले. हां,
नक्की काय एक सांगा की मामा.
दिले 60ला.
व्यापारी आहे तुम्ही? व्यापारी आहे. 60ला दिली काय? आणि हिचं फायनल किती म्हणताय?
तिथं 65.
पाच. मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
98 60 84 63 75.
धन्यवाद मामा. नमस्कार दादा.
नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तुम्ही वारीला गेला नाही?
जायचे का म्हैशीतून?
जाय जाय. बर, किती वेळ आहे म्हैस आहे?
पहिला रोज 4 दात.
पहिला रोज 4 दात. बर, किती दिवस बाकी आहे तिला?
15 दिवस.
15 दिवस बाकी आहेत. तुम्ही शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे. ते मित्रांनो बघू शकता व्यापाऱ्याजवळ जी पहिला रो म्हैस आहे, शिंगाळू पंढरपुरीमध्ये येते ना?
होय होय.
पंढरपुरी शिंगाळू म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. किती किंमत सांगताय दादा?
95.
95,000. आहे का बाजार तसा?
होय होय.
बर,
ही जातीला प्युअर आहे.
जातीत प्युअर आहे काय? किती चालेल दुधाला?
काय पहिल्यावर काय नाही, पहिल्यावर काय सांगते.
सांगता येत नाही काय? बर, काय होईल फायनल किंमत द्यायची?
85.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
97 66 03 92 39.
हां हां, ठीक आहे, घ्या पुढं जरा. बघू शकताय मित्रांनो ही म्हैस. किती दिवस राहिले दादा?
15 दिवस.
15 दिवस राहते. ठीक, बघू शकता ही म्हैस 15 दिवसाची कच्चे. 85 आलं द्यायची असं म्हणणं. गिरायक आलंय म्हशीला.
5.
ठीक, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण सूचना आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ टाकत असतो, लोकांपर्यंत पोहोचून शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन माहिती विचारत असतो. काही लोक खरं सांगतात, काही लोक खोटं सांगतात. तर ज्यांना कोणाला म्हशी घ्यायची असते त्यांनी बाजारात स्वतः येऊन त्या ठिकाणी खात्रीशीर त्या ठिकाणी बघून तपासून आपल्या आपल्या खात्रीवर म्हशी घ्यायच्यात. मित्रांनो, सर्व शेतकरी किंवा सर्व व्यापारी काय खरं सांगतील अशातला भाग नाही. तर आपण यांना विचारू. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
बावड्याचा आहे.
इंदापूर बावडा.
हा.
किती वेळात आहे म्हैसाई?
ती मालक एक मला नाही कळत.
किती वेळात आहे मामा? पहिला रोय काय? बरं, किती दिवस बाकी आहे तिला अजून?
आणि 26 तारीखाची.
दाताला कशी?
400.
चौशे. अजून एक म्हणजे 8-10 दिवस घेईल.
8-10 दिवस काढते.
बर, काय किंमत सांग?
80,000.
आहे का बाजार तसा 80,000चा?
आहे की.
बर, कितीपर्यंत मागितले आपण?
65ला मागते.
65ला मागते ते. किती आलं तो सोडाय?
70च्या आसपास आलं.
70 आलं ते. म्हणजे म्हशीचं बाजार जरा भडकलेत म्हणा, हरकत नाही.
आपले 80,000.
बघू शकताय म्हैस.
तर शिंगबिंगत असली म्हणजे अजून?
नाही नाही नाही, काय नाही, गवळाव आहे.
बरोबर, पंढरपुरी म्हैस.
हां, पंढरपूर.
बरं, चल, मोबाईल नंबर आहे.
80 87 60 72 42.
हां. हां. हां, शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. शेतकऱ्याजवळ जी मित्रांनो म्हैस आहे, कोणाला लागली तर ह्यांना आपण फायनल किंमत विचारणार आहोत. एक फायनल किंमत सांगा तुम्हाला परवडेल.
70च्या आसपास जाईल, 70च्या.
70 आलं सोडायची. बर, चालतं, धन्यवाद मामा. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
अकलूज.
अकलूज. किती वेळ आहे म्हैस आहे?
पहिल्यावर आहे.
पहिलं रोज. दाताला कसे?
सायदा ते.
सायदात. कुठल्या ब्रेडची आहे म्हैस?
ही गावरानमध्ये गावरानमध्ये.
गावरानमध्ये येते. बर, किती दिवस बाकी दिला?
तिला 15 दिवस बाकी आहे.
15 दिवस बाकी. सायदाती. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. किती किंमत सांगितली?
ही 65,000 रुपये.
65,000. कितीपर्यंत मागते?
55ला.
55 मागते. मित्रांनो बघू शकताय ठेप्याला वगैरे कसे. 15 दिवस आहे कच्चे अजून. पहिला रोय ना?
पहिल्यावर आहे.
दिल का धार काढू वगैरे?
दारू पहिल्यावर.
पहिला रोज काय तर सांगता येत नाही. बर, काय होईल फायनल किंमत द्यायची?
त्याचे 63,000 रुपये.
63ला सोडायची. किती आणले त्या म्हशी?
एकच आहे.
एकच आहे. शेतकऱ्याजवळ जी म्हैस आहे मित्रांनो, एक म्हैस आणली आहे मामाने, 63,000 आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. एक 60 पर्यंत सुटायचं नाही?
नाही.
नाही. मोबाईल नंबर द्या तुमचा.
98 60 31 48 77.
48.
77.
धन्यवाद मामा. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
मंगळवेढा.
मंगळवेढा.
हां.
मी पण मंगळवेढा. किती वेळ आहे म्हैस आहे?
ही तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या येता ये. दुसऱ्या येताला किती चालली?
ही 9 लिटरचं चालले.
9 लिटर्स. 4 4.5 माप आहे.
हा, सकाळ 5 संध्याकाळी 4.
बर, दाताला संपली या?
नाही, सायदा ते.
साय दाते. किती किंमत सांगताय?
तिचं 1.10 सांगतो.
तर मित्रांनो बघू शकताय, हे कुठल्या ब्रीडमध्ये येते?
हे पंढरपूरमध्ये येते.
पंढरपुरी भोरी म्हैसा मित्रांनो. मालकाने किंमत किती म्हणला?
1.10.
1,10,000 सांगितले. बघू शकताय म्हैस, घ्या पुढं.
थोडाशी बघा.
ठेप्याला वगैरे बघू शकताय. चालेल की आता 8-9 8-9 तर चालेल आराम देताय का?
9 लिटरची गॅरंटी देतो की आम्ही. होय.
बरं, किंमत फायनल काय होईल?
हिला 80ला मागते ती, आम्ही 90 पत्र देणार.
हां, म्हणजे थोडक्यात राहिले मग.
हा, थोडक्यात.
ठीक. बरं, हाल्या तुमच्याकडलाच आहे?
हाले आमच्याकडलं जाते.
चला हे दाखवा, बघू शकता.
हाल्याला आसनला नाही.
नमस्कार.
नमस्कार.
बरं, दाताला कसा आहे?
ही सायदा ते.
साई दाते. पंढरपुरीमध्ये जाय ना?
हां, पंढरपुरी प्युअर.
प्युअर पंढरपुरी. मित्रांनो बघू शकता हे.
राम राम.
किती किंमत सांगताय?
ह्याचे 70,000.
70,000. दाताला?
सायदा ते.
साई दाती. बरं, कितीपर्यंत फायनल कितीला होईल?
हे मागतील 50ला.
50ला वागते.
हां.
बरं, ठीक. मोबाईल नंबर द्या तुमचा.
99 70 44 97 89.
हां. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय शेतकरी मित्रांनो, व्यापाऱ्याकडल्या म्हशी त्या व्यवहार झालेला आहे ह्या म्हशींचं.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
विटा.
विटा मायणी. बर, दाताला कशी म्हैस?
जुळ्या.
जुळले. किती वेळ येतात?
तिसरं.
तिसरं. कुठल्या ब्रीडमध्ये येते?
दुगल.
दोगलमध्ये येते. बर, गेल्या वेताला किती चालले दुधाला?
इकडे इकडे येतो.
दुधाला किती चालले?
6 लिटर.
6 लिटर. 3-3 लिटर एका टाइम. किती किंमत सांग?
65,000.
65,000. कितीपर्यंत मागते?
मग तरी 55ला.
55पर्यंत मागते. मित्रांनो, हे व्यापाऱ्याकडला खेळ असतोय. त्यांच्या बोलण्यावर जास्त जास्त भर न देता बाजारात येऊन म्हशी घेऊ शकताय. कितीला मामा सोडा हे फायनल?
60ला.
60ला. ठीक आहे. मोबाईल नंबर द्या.
7028 365880.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
विटा.
विट्याचा आहे का? कसे आहे दाताला म्हैस?
म्हणजे दाताला संपले, संपले ना वगैरे दाताला संपले.
संपली. बर, किती वेळ येत यार?
दुसऱ्यांदा, दुसऱ्यांदा.
किती दूध दिले पहिल्या वेताला?
पहिले आता 9 लिटर दूध आहे दोन टायमात.
9 लिटर दिले.
होय होय होय, 9 लिटर दूध.
बोलीत देणार आहे? मुरा मुरा म्हैस आहे.
मुराच म्हणायचं.
बर, तर मित्रांनो बघू शकता, जरा पुढे घ्या.
चल या, चल बाया या.
बघू शकता मित्रांनो, ठेपल वगैरे कसं आहे. अजून कच्चे आहे मामा?
हाय, 25 तारखेला महिने संपते ती.
25 तारखेला 10 महिने संपतेत.
महिने संपते 10. हा, 25 तारखेला.
बर, ठीक. केवढं काय किंमत सांगता येईल?
हे 1.25 लाख सांगतो.
1.25 लाख. कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलो?
व्यवहारला बसलं काय लाखाला.
लाखा आसपास होईल.
होय.
मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर 99 70 44 25 51.
हां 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 ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण आजचा म्हैस बाजार बऱ्यापैकी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा, म्हणजे आम्हाला समजून जाईल की संपूर्ण व्हिडिओ आपण बघितला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा आषाढी वारीच्या खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.